नमस्कार मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. माझे नाव Ranjan Ibhad. इतके दिवस शांत असलेल्या ह्या भिंती जणू काही आज बोलू लागल्यासारखे वाटतात. तर मुक्या भिंती ह्या स्वतः न बोलता त्या आपल्याला चित्राच्या माध्यमातून काहीतरी संदेश देताना आपण पाहत आहोत. जे काही लपलेलं होतं, न सांगितलेलं होतं किंवा ज्याबद्दल कोणी बोलत नव्हतं, असं हे आज आपण पेंटिंगच्या माध्यमातून चित्रकाराने आपल्याला स्पष्टपणे दर्शवलेलं आहे. ह्याच मुक्या भिंती बोलू लागल्या ह्याचा अर्थ असा आहे की ते आपल्याला काहीतरी संदेश देण्याचा प्रयत्न करत आहेत. हे संदेश खूप मोठा आहे. तर आपण तुम्ही आम्ही आपण आता स्पष्टपणे पाहू शकतो की ह्या भिंती बोलतात म्हणून.
ते पाण्यानं निघालं नाही पाहिजे पण हं.
नाही निघत सर. तुम्ही आता टाका पाणी.
ते
सुकला का बघा.
अच्छा अच्छा, ओके ओके, उसका नंबर दे दो. हाँ बोल रहे. इथं शाळेतच आहे चव्हाण. नाही रे, कामच चालू आहे शाळेमध्ये, कुठं खेळायला येत राहून.
ते काय रे रंगवायचं बघ हे.
इथे मित्रांनो हे दोन पक्षी आहेत आणि हे दोन पक्षी एकदम आनंदात आपल्या आकाशात भरारे मारताना दिसत आहेत आणि जणू काही ते आपले स्वागतच करत आहेत असे इथे दर्शवण्यात आलेले आहे. तुम्ही पाहू शकतात वरती सुस्वागतम आहे आणि खालती welcome आहे. म्हणजे ते आपले दोन पक्षी आहेत ते आपले जणू काही स्वागतच करताना दिसत आहेत. असं एवढं सुंदर चित्र इथे चित्रकाराने रेखाटलेलं आहे. म्हणजे तुम्ही कल्पना करू शकता, संदेश देण्याचा प्रयत्न करत आहेत. चित्रकाराचे खूप मोठे योगदान आहे. तर हेही तुम्ही पाहू शकता. तर मित्रांनो इथे हे आपल्याला चित्र दिसते. ह्या चित्रामध्ये ही गरीब मुलगी आहे एका आरशासमोर उभी राहून आपल्या स्वतःच्या मनात असा विचार करते की मी सुद्धा शिक्षण घेऊन, खूप शिक्षण घेऊन पुढे जाऊन डॉक्टर बनावं असं तिच्या मनात विचार चालत आहे. असं तिला त्या समोरच्या आरशात स्वतःबद्दल वाटतं. ही अशा गरीब माणसाची ही हकीकत आहे. ही स्वतः ती मनात विचार करून स्वतःच्या बद्दल आरशामध्ये पाहत आहे असं इथे दर्शवण्यात आलेलं आहे. मित्रांनो हे पेंटिंग ह्याच्यातून खूप महत्त्वाचं आहे, शिकण्यासारखं आहे आणि मार्गही खूप चांगला दाखवलेला आहे पेंटरने. तर इथे तुम्ही पाहू शकता ते पृथ्वी वाचवा, पर्यावरण वाचवा. जर आपल्याला ह्या पृथ्वी तलावर राहायचे आहे आणि सुंदर असं जीवन जगायचे आहे तर ह्याचा अर्थ आपल्याला जल जंगल जमीन वाचवायला हवी.
पृथ्वी.
पृथ्वीवर राहून आपण आपले जीवन कसं जगायचं ते ह्या चित्रातून संदेश आहे. तर आपण पाहू शकता स्पष्टपणे की चित्रकाराने नुसतं चित्र काढून तो चित्रकार निघून गेला ह्याचा अर्थ असं नाही की आपल्याला हे सुंदर दिसावं म्हणून पेंटिंग काढलेलं आहे. तर ह्याच्यातून खूप मोठा संदेश आपल्याला भेटतो आणि पूर्ण मानव मानवजातीला ह्याच्यातून संदेश घ्यायला हवा आहे. नुसतं चित्र म्हणून पाहणे गरजेचे नाही, तर ह्याच्यातून काहीतरी अर्थ घेणं हे आपल्याला इथे तुम्ही पाहू शकतात मित्रांनो, ह्या पेंटिंगमध्ये पाणी वाचवा, जीवन वाचवा, भविष्य वाचवा. म्हणजे ह्या पेंटिंगमधून आपल्याला असा संदेश देण्याचा प्रयत्न केलेला आहे चित्रकाराने की आपले आयुष्य ह्या पृथ्वीवर काढायचे असेल तर पाणी वाचवा, जल जंगल वाचवा आणि त्यानुसार आपण ह्या पृथ्वीवर आपलं जीवन कधी कसं व्यतीत करावं ते त्याचा खूप मोठा संदेश एक प्रकारचे पवनचक्कीसारखं आहे. आणि हे सौर ऊर्जा म्हणजे डायरेक्ट सूर्यापासून निघणारी किरण ती खेचून घेऊन हे सौर प्लेट लावलेले आहे. ह्या सौर प्लेटमध्ये ऊर्जा साठवून नंतर आपल्याला त्याच्यातून लाईट दिली जाते असं ह्याचा अर्थ आहे. एवढं मला पण डिटेल माहिती नाही तरी तुम्हाला थोडक्यात समजवण्याचा प्रयत्न करत आहे मित्रांनो. तर आपण सुद्धा हे प्रकाराने केलं आणि लाईटीचा उपयोग केला तर खूप बरं वाटेल. चित्रकाराने चित्र काढून आपल्याला खूप मोठा ह्याच्यातून संदेश दिलेला आहे.
मित्र.
इथे आपल्या देशाचे म्हणजे भारत देशाचे चंद्रयान आहे विषयी थोडक्यात त्याने चित्रकाराने दर्शवलेलं आहे. तर हे सुद्धा खूप सुंदर असं पेंटिंग आहे, हे तुम्ही पाहू शकता. मधुबनी आहे. ही मधुबनी कला ही मधुबनी कला ही भारतातील बिहार राज्यात आणि नेपाळमधील एक जिवंत पारंपरिक लोककला आहे. ही ही खूप प्रसिद्ध त्या भागात आहे. मित्रांनो, आपल्याला असं वाटते की हे नुसतं दोन मासे दिसतात आणि ह्याच्यात काहीतरी करल कलर भरून पेंटिंग केलेलं आहे असं नाही, तर ही बिहार आणि नेपाळमधील एक प्रसिद्ध लोककला आहे मधुबनी. त्यानंतर मित्रांनो त्यानंतर मित्रांनो हे गोंड कला आहे. गोंड कला ही भारतातील आदिवासी लोक चित्रकलेचा एक जिवंत प्रकार आहे, जो पारंपरिकपणे मध्य प्रदेशमधील प्रधान गोंड समुदायाने तयार केलेला आहे. एक कला आहे. ही सुद्धा एक सुंदर अशी मध्य प्रदेशातील गोंड कला आहे. तर ही आपल्या आदिवासींचीच आहे मित्रांनो, तुम्ही पाहू शकता. पिठोरा आर्ट हे पिठोरा आर्ट भारतातील गुजरात आणि मध्य प्रदेशातील रा रावठा आणि भिलाला जमातीने बनवलेली ही कला आहे. ही जीवन एक बनवलेले एक जिवंत पवित्र आणि धार्मिक धार्मिक चित्र आहे, ज्यामध्ये बाबा पिठोरासारखे देवांचे चित्रण केलेले आहे. तर तुम्ही पाहू शकतात हे सुद्धा एक गुजरातमधील खूप प्रसिद्ध अशी कला आहे. एकदम चित्रकारांनी सुंदर असे रेखाटलेले आहे हे चित्रकला आणि त्यांच्या माध्यमातून आपल्याला ह्याच्यात संदेश दिलेला आहे, खूप मोठा संदेश दिलेला आहे. कथकली आहे. कथकली हे केल केरळ राज्यातील एक प्राचीन शास्त्रीय नृत्य नाट्यकला आहे. वेशभूषा आणि मेकअप, चेहऱ्यावर हावभावसाठी प्रसिद्ध ही अशी कला आहे. ही कला खूप केरळमध्ये प्रसिद्ध.
आहे.
मित्रांनो, ही सुद्धा खूप सुंदर अशी पेंटिंग आहे आणि ही पेंटिंग कमलाकारी पेंटिंग ही एक प्राचीन भारतीय प्रामुख्याने आंध्र प्रदेशातील हे पेंटिंग आहे. ही तुम्ही सुंदर अशी पेंटिंग पाहू शकता. ही आहे राजस्थानी कला. राजस्थानी कला तुम्ही पाहू शकतात. सुंदर अशी एक स्त्री आहे आणि स्त्रीच्या बरोबर मटके काही आहेत. ही त्यांची कला एकदम प्रसिद्ध कला आहे, तुम्ही पाहू शकता. हे सेल्फी पॉइंट आहे आणि हे सेल्फी पॉइंटमध्ये एकदम सुंदर असं रंगीबेरंगी एक हे फुलपाखरू दर्शवलेले आहे. ते एकदम आनंदात इकडून तिकडून भराऱ्या मारताना आपल्याला दिसत आहे.